नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची नवीन अपडेट अशी आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्ष जोमाने तयारीला लागले आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक मेळावा आयोजित करून कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचे आदेश दिले. तसेच राष्ट्रवादी गटाचे नेते शरद पवार यांनी महाविकास आघाडीचे येत्या विधानसभा निवडणुकीचे रणनीती कशी असेल याबद्दल माहिती दिली आहे. सध्या मुंबई, पुणे, नवी दिल्ली अशा ठिकाणी वरिष्ठ नेत्यांची बैठक पार पडताना दिसत आहे. या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाला किती जागा मिळणार, त्यांची विभागणी कशी केली जाणार, कोणती जागा कोणाला दिली पाहिजे, कोण कोणत्या जागेसाठी इच्छुक आहे याबद्दल चर्चा पाहायला मिळत आहे. त्यात आता शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेवेळी बोलताना शरद पवारांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे विधानसभा निवडणुकीसाठीचे जागा वाटप याबद्दल माहिती दिली आहे. गेल्या 3 दिवसापूर्वी आमची चर्चा झाली. त्यामध्ये शिवसेनेकडून संजय राऊत यांनी तडजोडीसाठी जी समिती करायची त्यांची नावे दिली. जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीची नावे दिली. बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले यांनी काही नावे दिली आहेत. त्यांच्या बैठकीची प्रक्रिया 12 तारखेपर्यंत सुरू होईल. काही झालं तरी जागेचा निर्णय घ्यावा, एक वाक्यता ठेवावी आणि लोकांना पर्याय द्यावा हे तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं आहे. आमचं यावर एकमत आहे असं शरद पवार म्हणाले. तसेच शरद पवार असेही म्हणाले की मी सुधारणी सुचवली आहे. तीन पक्ष जसे महत्त्वाचे आहेत तसे डावे पक्ष महत्त्वाचे आहेत. त्यांनी लोकसभा निवडणूक न लढवता आपल्याला सहकार्य केलं. त्यांना काही जागा सोडल्या पाहिजेत. आमची चर्चा सुरू होते तेव्हा याचा अंतिम निर्णय होईल. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. या तीन एका राज्याच्या निवडणुका आहेत. लोकांना बदल हवा असल्याचं दिसत आहे. आजच्या राज्यकर्त्यांना आवर घातली पाहिजे, पण आपल्याला विधानसभा निवडणुकीत संधी आहे असं लोकांना वाटतं. लोकसभेला आम्ही एकसंघ पर्याय दिला होता. विधानसभेसाठी आम्ही प्रक्रिया सुरू केली आहे. आम्ही त्याचा प्रयत्न करत आहोत. त्याला मूर्त स्वरूप आलं पाहिजे. मूर्त स्वरूप आलं तर लोकसभेसारखी स्थिती दिसू शकेल. नाही आलं तर आजच्या राज्यकर्त्यांना किंमत मोजावी लागेल. पण लोकसभेसारखा स्पष्ट निकाल लागणार नाही असं मला वाटतं, असं विधान शरद पवार यांनी केलं आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.